तुम्ही कुठल्याही पक्षात असा, पण जर ओबीसी प्रती इमानदार असाल तर आम्ही तुमच्या सोबत उभं राहायला तयार आहे. राजकारणाशिवाय तुमच्या सोबत उभं राहायला तयार आहे. मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, पुढच्या 3-4 महिन्यामध्ये आपण ओबीसीचं आरक्षण परत आणू शकतो. नव्हे, मी तर या ठिकाणी सांगतो की खऱ्या अर्थानं आमच्या हाती जर सूत्र दिली तर मी दाव्यानं सांगतो, या ठिकाणी ओबीसीचं या आरक्षणाला राजकीय आरक्षण जर परत आणू शकलो नाही तर राजकारण संन्यास घेईल, राजकारण संन्यास घेईल.
की सरकार याच्यामध्ये निर्णय घेऊ शकत नाही, उच्च न्यायालयच याच्यामध्ये निर्णय घेऊ शकतं. परंतु तरी देखील काही पक्ष आणि काही संघटना हे माहिती असून देखील समाजामध्ये तेढ निर्माण व्हावं राजकीय हेतूनं अशा प्रकारे लोकांना उचकवण्याचा प्रयत्न करतायत आणि सत्य न सांगता त्या ठिकाणी या ज्या मागण्या होत आहेत, खरं म्हणजे माझ्यावर दगडफेक करून देखील कोणाला जर आरक्षण मिळणार असेल तर ती देखील माझी तयारी आहे, पण आज हे शक्य नाही. हे आरक्षण केवळ आणि केवळ न्यायालयातनंच मिळू शकतं हे माहिती असताना देखील ज्या प्रकारचे अभिनिवेश चाललेले आहेत हे या पुरोगामी maharashtra ला खऱ्या अर्थानं शोभणारे नाहीत.
दुश्मनी नाही आहे.
तर मंडळी, हे होते Devendra Fadnavi, जे आता उपमुख्यमंत्री आहेत आणि ज्यावेळेस सत्तेत होते, सत्तेत असताना मराठा आरक्षण मिळूच शकत नाही असं ते म्हटले होते. तर मराठ्यांना सरसकट आरक्षण दिल्यास कायदेशीर अडचणी येऊ शकतात असं आता त्यांचं म्हणणं समोर आलेलं आहे. तर बैठकीत अधिकाऱ्यांनी मतं मांडलेली आहेत. मराठ्यांना सरसकट इतर मागासवर्गाचं आरक्षण द्यावं या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीवर चर्चा करण्यासाठी शुक्रवारी रात्री झालेल्या बैठकीत कायद्याच्या सर्व बाजू तपासून निर्णय घेण्याचं ठरलं होतं. आंदोलकांच्या शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक पार पडली. सुमारे 3.5 तासांपेक्षा जास्त वेळ चाललेल्या या बैठकीला उपमुख्यमंत्री Devendra Fadnavi, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार भरत गोगावले, माजी आमदार अर्जुन खोतकर तसंच अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, महाधिवक्ता डॉक्टर बीरेंद्र सराफ, मुख्य सचिव मनोज सौनिक यांच्यासह विविध विभागांचे अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव तसेच मंत्री चंद्रकांत पाटील, उदय सामंत, दादा भुसे आणि विविध जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी हे ऑनलाईन पद्धतीने सहभागी झाले होते.
मराठ्यांना सरसकट आरक्षण दिल्यास काय कायदेशीर अडचण येऊ शकतात याबाबत अधिकाऱ्यांनी मतं मांडले. यावर कशा पद्धतीनं तोडगा काढण्यात येऊ शकतो याबाबत देखील चर्चा झाली. मात्र यासंबंधी नियुक्त समिती पुढील एक महिन्यात अभ्यास करून सविस्तर अहवाल सादर करेल, त्यानंतरच राज्य सरकार अंतिम निर्णय घेईल असं यावेळेस ठरवण्यात आलं. ही बातमी कालची आहे आणि जी आधीचा जो व्हिडिओ पाहिला आहे तो 2018चा आहे. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस बोलताना आपल्याला दिसतात आणि आता त्या सगळ्या अध्यक्षांच्या आणि त्यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली आणि या बैठकीत अभ्यास करून निर्णय घेण्यात येईल असं उत्तर देण्यात आलेलं आहे. धन्यवाद.